जिल्हा परिषदेची स्थायी सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या दालनात सदर स्थायी सभा घेण्यात आली. या सभेत बैठकीस उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एस आकलाडे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, जिल्हा परिषद सदस्य सोनीताई कदम, जिल्हा परिषद सदस्य माजी शिक्षण सभापती महावीरसिंह रावल, जिल्हा परिषद सदस्य पोपटराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई बोरसे आदी सर्व विविध विभागातील अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत एकूण पाच विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळेस पाणी टंचाई संदर्भात देखील या ठिकाणी विचारविनिमय करण्यात आला.
दोन महिने अगोदर गप्पच बसायचं.
शिक्षक किती?
पवित्र पंधरा. तिथं शून्य पट होता ना, तिथे जास्त गेले.
शून्य शिंदखेडा आणि तीन.
शून्य शिक्षक हे सांगून.
बंद झाली. तीस तारखेपर्यंत मुदतवाढ आहे. आपण बुक करू शकतो.
माननीय सभापतींच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये फक्त वीस टक्के सेल्सपट, त्यानंतर अनुसूचित जाती व अनुसूचित घटकाचे आणि पाच टक्के सेल्सपट याचा आढावा घेतला.